नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण अंदाजे हा जो मराठीतला शब्द आहे ह्याला इंग्रजीमध्ये कोणते कोणते शब्द वापरतात बघा. खूप महत्त्वाचा शब्द आहे. आपण जसं म्हणतो ना की मला जवळपास 15 तास लागतील, बरोबर. तसं की बघा अजून ह्याला रंग देण्यासाठी 5000 रुपये म्हणजे जवळपास 5000 रुपये खर्च येईल, हे की नाही. त्याच्यानंतर आहे इथून मुंबईला बरेचसे बसेस आहेत. बघा, हा जेव्हा वाक्यरचना तुम्ही बोलणार मग ह्याला इंग्रजीमध्ये काय वापरणार बघा, बरेचसे, जवळपास, नंतर अजून आहे बघा काय तुमचं बरीच, म्हणजे ह्याला आपण इंग्रजीमध्ये कुठले शब्द वापरणार तेच आज आपण अभ्यास करणार आहोत. तर बघा, पहिलं आधी मराठीतलं वाक्य समजून घ्या. अंदाजे, बघा मी एक त्याला कॉमन शब्द वापरलाय अंदाजे. ओके, अंदाजे बघा, वन सेकंड, वाक्य हे नाहीये. आपल्याला तिथे पोहोचायला काय जवळपास काय 15 तास लागतील. बघा, आता ही वाक्यरचना तुम्ही तीन पद्धतीने बनवू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही तीन पद्धतीचे वेगवेगळे शब्द तुम्ही वापरून ती वाक्यरचना बनवू शकता. जसे की बघा, आता पहिला हा जो कन्सेप्ट आहे लागतील, काय लागतील, त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, हा वाला कन्सेप्ट घ्यायचा आहे. It will take, बरोबर, it will take, it takes. आता बघा, it takes म्हणलं तर काय 15 तास लागतात, आणि इट टुक म्हणलं तर काय 15 तास लागले. म्हणजे काळ चेंज झाला की अर्थही चेंज होतो. आता हे आपण काय करतोय, सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये बनवतोय. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, सब्जेक्टची द्वितीय घ्यायची, म्हणजे काय होईल आपल्याला, म्हणजे it will take us. बघा कन्सेप्ट समजून घ्या, it will take us, आपल्याला लागतील, बस एवढा त्याचा अर्थ होईल. त्याच्यानंतर काय, it will take us. आता बघा, अप्रॉक्सिमेटली काय, it will take us approximately 15 hours to reach there, किंवा तुम्ही तिथं गेट there पण म्हणू शकता, to get there. It will take us approximately 15 hours to get there, म्हणजे आपल्याला तिथे पोहोचायला 15 तास लागतील. आता अप्रॉक्सिमेट म्हणजे काय, अंदाजे म्हणजे काय, जवळपास, म्हणजे काय एक फिक्स टायमिंग नाहीये, 15 तासच लागतील असं काही नाहीये. पण त्यांनी काय सांगितलंय की जवळपास 15 तास लागतील. ते तुम्हाला 14 तास पण लागतील, 14.5 तास पण लागतील, हे की नाही, किंवा जवळपास 15च्या पुढेही असू शकतं, राईट. मग त्यावेळेस तुम्हाला काय जो अंदाज वर्तवायचा आहे, मग त्यासाठी तुम्हाला अप्रॉक्सिमेटली हा एक शब्द तुम्ही तिथं वापरू शकता. आता अप्रॉक्सिमेटच्या ऐवजी आपण दुसरा शब्द घेऊ. आता त्याला आपण काळ चेंज करू. बघा, हा बनवले आपण सिम्पल फ्युचर, आता हे बनवू आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये. It takes us about, फक्त काय करायचंय तुम्हाला, हे बघा, ज्यावेळेस तुम्ही अप्रॉक्सिमेटली किंवा अबाउट जेव्हा कुठला शब्द असेल त्याच्यानंतर जे काय असेल ते तुम्हाला लिहायचंय. 15 आवर्स असेल, 2 आवर्स असेल किंवा हाफ अन आवर्स असेल, जे काय असेल ते तुम्हाला ह्या शब्दांच्या नंतर लिहायचंय. बघा, about 15 hours to get there म्हणजेच आपल्याला तिथे पोहोचायला जवळपास 15 तास लागतात. आता काय काळ चेंज झाला ना, मग त्याच्यामुळे 15 तास लागतात. आता त्याच्यानंतर आहे सिम्पल पास्ट टेन्स. आता अबाउटचा बघा, अबाउटचा आपण एक अर्थ शिकलेला आहोत, च्या विषयी, च्याबद्दल. अबाउटचा अजून एक अर्थ होतो जवळपास. याच्यावर मी एक पूर्ण लेक्चर घेतलेले, तुम्हाला चॅनलवर जावा, तुम्हाला त्याचा व्हिडिओ भेटून जाईल. ओके, एकदम डिटेल्समध्ये त्याच्यावर अभ्यास घेतलेला आहे आपण. त्यानंतर बघा, it took us, marker change करतो तुमच्या लक्षात येतो. बघा, it took us, काय it took us, नंतर आहे काय तुमचं, तुम्ही दुसरा कुठला शब्द वापरू शकणार जवळपाससाठी, around. It took us around 15 hours to get there. बघा, लागतील म्हणलं तर काय, सिम्पल फ्युचर टेन्स.
लागतात म्हणलं तर सिंपल प्रेझेंट टेन्स आणि लागले म्हणलं तर सिंपल पास्ट टेन्स. बघा, it took us around 15 hours to get there, म्हणजे आपल्याला तिथे पोहोचायला जवळपास 15 तास लागले. कुठला काळ? Simple past tense. आता सिंपल फ्युचर टेन्स म्हणलं तर काय? हा वाला अर्थ, आपल्याला तिथे पोहोचायला जवळपास 15 तास लागतील. It takes us about 15 hours to get there, म्हणजे आपल्याला तिथे पोहोचायला जवळपास 15 तास लागतात. बघा, तिन्ही याच्यामध्ये तुम्हाला मी ते करून दाखवले. फक्त लक्षात काय ठेवायचं, हा जो कन्सेप्ट आहे हा ब्रेक नाही करायचा. It will take, it takes, it took, ह्याचा अर्थच काय होतो? वेळ लागणे. ओके, त्याच्यानंतर मग काय करायचं? कर्त्याची द्वितीया. आता इथं आपल्याला, आता मला म्हणायचं असेल तर काय होईल? इथं मी येईल, मी इथं मी घ्या. ओके, मग इथं आपल्याच्या ऐवजी काय? मला. मला तिथे पोहोचायला जवळपास 15 तास लागतील, म्हणजे it will take me approximately 15 hours to get there. Very simple concept आहे. बघा, सराव करा, याच्या वाक्यरचना बनवा, तेव्हाच तुमच्या लक्षात येऊन जाईल. आतापुरतं तुमच्या लक्षात राहील लेक्चर बघेपर्यंत, त्याच्यानंतर तुम्ही विसरून जाणार. मग त्यासाठी लिहून काढा हे कन्सेप्ट. ओके, हा एक व्हिडिओ 2 वेळा काय 3 वेळा पहा. ओके, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता त्याच्यानंतर आहे बघा शब्द कुठला आहे. हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला? आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो म्हणा. ओके, बघा त्यानंतरचा जो आहे कन्सेप्ट बघा, बरीचसे. काय? बरीचसे. आता यासाठी तुम्हाला काय वापरायचंय बघा, वाक्यरचना आधी समजून घ्या. इथून मुंबईला बरेचसे बसेस आहेत. बघा, आता याच्यामध्ये एखादी संख्या फिक्स नाहीये ना, काय 2 बसेस आहेत, 4 बसेस आहेत, 10 बस, असं काय फिक्स नाहीये ना, किती बसेस असू शकतात, बरेचसे बसेस आहेत. बघा, आपला जो मराठीतला शब्द आहे कुठला? बरेचसे. आता याला इंग्रजीमध्ये तुम्ही इंग्रजीमध्ये काय बोलला, त्यासाठी तुम्हाला एक शब्द वापरायचा आहे, सेव्हरल. जसे की बघा वाक्यरचना बघा, there are several, काय सेव्हरल बसेस From, sorry, there are several buses for, कुठे जाण्यासाठी? फॉर मुंबई. कुठून? इथून, म्हणजे फ्रॉम here. Okay, आता ह्याच्या पुढे जर तुम्ही ओनली लावलं मग तुम्ही काय म्हणणार? इथूनच मुंबईला बरेचसे बसेस आहेत. जर ह्याच्या पुढे तुम्ही ओनली लावलं तर. आता बघा, फ्रॉम here म्हणजे काय? इथून. फ्रॉम there म्हणलं तर काय? तिथून. ओके, आलं लक्षात? आता ह्या बरेचसेसाठी तुम्हाला काय वापरायचंय? सेव्हरल. ओके, आता ह्याच्यानंतर बघा अजून एक कन्सेप्ट आहे, बरेचसेसाठी तुम्ही अजूनही वापरू शकता. माझ्याकडे या विषयावर बघा, माझ्याकडे या विषयावर बरेचसे पुस्तके आहेत. ओके, बघा त्याची वाक्यरचना तुम्ही कसं बनवणार? I have. आता बरेचसे यासाठी तुम्ही सेव्हरल पण वापरू शकता. नंतर काय? A few books on this subject. काय? या विषयावर माझ्याकडे काही पुस्तके आहेत किंवा बरेचसे, याचा काही पण अर्थ होतो. Okay, I have few books, sorry, I have few books on this subject म्हणजेच माझ्याकडे या विषयावर बरेचसे किंवा काही पुस्तकं आहेत. बघा, सॉरी, बरेचसे जण काही येईल, रेक्टिफाय करा. अ फ्यूचा अर्थ काय? काही, कारण की सेव्हरलचा अर्थ बरेचसे होते, चुकून मी सांगितलं. बघा इथं काय लिहायचं तुम्हाला? काही. तुम्ही या अ फ्यूच्या ऐवजी तुम्ही सम पण वापरू शकता. I have some books, है की नाही, ऑन this subject. Okay, पण प्रॉपर अ फ्यू. आता अ फ्यू आणि सेव्हरल ह्याच्यामध्ये हे दोन्ही कुठे वापरतात बघा, 1 पासून ते 10. बघा आता इथं बुक्स काय आहेत? 1 पासून ते 10 मध्ये आहेत. काय? 1 पासून ते 10 मध्ये आहेत, तेव्हा तुम्हाला काय वापरायचंय? सेव्हरल आणि अ फ्यू. लक्षात ठेवा. काय कुठं जेव्हा तुम्हाला एखादं असं सांगायचं असेल की बरेचसे किंवा काही, त्यावेळेस लक्षात ठेवायचं की ते 1 पासून ते 10 मध्ये आहेत का, तेव्हा असेल तर सेव्हरल, नाहीतर अ फ्यू. ओके, जे वाक्यरचनामध्ये सूट राहील ते. जर ह्याच्या व्यतिरिक्त असेल 10 पेक्षा जास्त असं असेल तर काय वापरायचंय? A number of.
मग बघा, I have number of books on this subject, म्हणजे या विषयावर माझ्याकडं बरीच पुस्तकं आहेत. काय? या विषयावर बरीच माझ्याकडे पुस्तकं आहेत. म्हणजे काय होईल इथं? अ फ्यू ऐवजी काय होईल? अ नंबर ऑफ तुम्हाला ऍड करावं लागेल. I have a number of books on this subject, म्हणजे या विषयावर माझ्याकडे बरीच पुस्तकं आहेत. आता शेवटचं बघा, ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला? आपण म्हणतो ना की त्यांच्या सभेला, म्हणजे सो अँड सो नेत्याच्या सभेला हजारो लोक होते, शेकडो लोक होते. मग त्यासाठी तुम्ही काय वापरणार शब्द? बघा, त्यासाठी एक शब्द आहे. तुम्हाला 100 माहिती आहे का? यो हो, 100 म्हणजे काय? 100, आहे की नाही? जर तुम्ही त्याला एस लावलं तर काय होणार? हंड्रेड्स, म्हणजे शेकडो. आलं लक्षात? म्हणजेच बघा, hundreds of people had gathered there, म्हणजे तिकडं शेकडो लोक काय झाले होते? जमा झाले होते. काय? किंवा जमले होते, बरोबर का? म्हणजे हंड्रेड, सॉरी इथे एस राहिला, hundreds of people had gathered there, म्हणजे शेकडो लोक तिथं जमले होते. आता इथं ह्याच्याच ऐवजी आता इथं काय झालं? ह्याचा अर्थ शेकडो. आता इथं आपण असं लिहिलं, thousands of people had gathered there, म्हणजे तिकडे हजारो लोक जमले होते. बघा, लक्षात ठेवा, हजारो लोक, बरोबर? लक्षात आलं? थाउजंड्स म्हणजे काय? हजारो, बरोबर? हजारोंमध्ये. आता tens of thousand of people had gathered there, तिथं हजारांमध्ये. बघा, हजारो वेगळं, आता टेन्स ऑफ थाउजंड, हजारो, या हजारांपेक्षा हजारो लोक तिथं काय जमले होते. बघा, हजारो तुम्ही ह्या दोन्ही कुठलाही वापरा आणि शेकडो असतील तर हंड्रेड्सचा वापरा. त्याच्या पुढे जे काय असेल ते लिहा आणि वाक्यरचना बनवा. बघा, त्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलवर पहिलं सबस्क्राईब करा आणि ही माहिती मित्रांमध्ये शेअर करा आणि पुढील सेशनमध्ये असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.